मला तिथं मिल्क कॅपॅसिटी पंचेचाळीस लिटर दिली, पण आम्ही पस्तीस चाळीस पर्यंत आम्हाला भेटणारीची गॅरंटी, कारण तिची ऑर्डरची साईज बघा. ही ऐंशी हजाराला गाय घेतलेली आहे, ही थर्डला आता लॅक्टेशनला, आणि पस्तीस लिटर दूध देते. ही पण अठ्ठावीस लिटर दूध दिलं लॅक्टेशनला, सेकंडलाही चार दात वासरू आहे. मराठा डेअरी हे विश्वासाचं आमचं एक ठिकाण आहे, जे बाहेर ज्यांना लोकांना कुठं जायचं कुठं जा, आम्हाला त्याच्याशी नाही काही मतलब.
हं. हा.
पण
बरोबर. मंडळी नमस्कार, krushi salla YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण सिन्नर तालुक्यामध्ये आहे, एका दूध व्यवसायाला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. जवळपास दहा पंधरा गायी आहेत आणि एक अ, जे गवंदे साहेब आहेत त्यांनी हलाखीच्या परिस्थितीतून हा दूध व्यवसाय चालू केलेला आहे. तर त्यांचा दूध व्यवसाय फायद्यात आहे का आणि एकलच्या गायी न घेता त्यांनी मराठा डेअरी फार्म हरियाणा येथून एक ब्रीडेड गायी आणून त्यांनी व्यवसाय सुरू केला आहे. तर आज त्यांची आपण यशोगाथा घेणार आहोत. तर आपल्यासोबत अ, त्यांचे मार्गदर्शक डॉक्टर साहेब पण आहेत, त्यांची पण आपण ओळख जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर सागर खकाळे.
साहेब, आपली ओळख करून द्या.
माझं नाव संदीप सूर्यभान गवंदे, राहणार लक्ष्मणपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बर, तर अ, किती गायी आहेत आता टोटल?
आता टोटल सतरा गाई आहे, लहान मोठ्या.
सतरा गायी आहेत.
हो, लहान मोठ्या.
आणि शेती किती आहे तुम्हाला?
शेती पावणे चार एकर आहे.
पावणे चार एकर शेती आहे.
हो.
तर कसं आहे, दूध व्यवसाय परवडतोय का?
हो, शेतीपेक्षा अं, कांद्यापेक्षा बाकीच्या पिकापेक्षा तर दूध व्यवसाय नक्की परवडतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
तर आता तुम्हाला डॉक्टर साहेबांचं कंटिन्यू मार्गदर्शन असतं?
हो, आहे ना.
बर, तर आता तुम्ही गाई हरियाणा आणायचं काय उद्देश?
का आणले भाऊ काय
ब्रीडिंग चेंज आणि अं, तिथल्या गाई जास्त दुधाच्या आहे म्हणून, आणि त्यात क्वांटिटीत परवडतं, असं दुसरं काही नाही.
हा हा हा.
आजारही एकदम कमी पडतो त्याचे, म्हणजे
हम्म.
आजारी पण चांगलं पडत.
हा, मेडिसिन खर्च कमी आहे सगळ्यात महत्वाचं,
मेडिसिनचा खर्च नसतो,
हा हा हा.
आणि पाहिजे तेवढं गाय दूध देते.
बरोबर. तर हरियाणातून कुठून आणल्या?
हरियाणामधून, कर्नालमधून आणल्या, मराठा डेअरी फार्म मधून.
मराठा डेअरी फार्म मधून आणल्या.
हो.
तर चांगले लागलेत का जशा पाहिजे तशा?
हो, जशा पाहिजे तशा चांगल्या लागल्या.
डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणलं?
हो हो, डॉक्टर साहेबांचे मार्ग.
सोबतच असतो आम्ही, गाडी बरोबरच असतो.
हा हा.
हम्म, हम्म.
हा, तर ह्या शेतकऱ्याची एक मित्रांनो एक यशोगाथा अशी आहे, हा ट्रॅक्टरवर कुटी मशीनवर कामाला जायचा पाचशे रुपये रोजाने.
बर बर.
याचा तुम्ही गोठा जर बघितला नियोजन एकदम कमी बजेट मधला गोठा दिसेल तुम्हाला मित्रांनो, एकदम कमी खर्चामध्ये.
हा, उघड उघड.
असा लोक म्हणतात बाबा असं स्ट्रक्चर पाहिजे, चार लाखाची इमारत बांधायची, चार लाखाचा खर्च करायचा, तर हे ज्याला दूध धंदा सुरुवातीपासून सुरुवात सुरुवात त्याला करायची तर त्याला हे खूप मोठं उदाहरण आहे या शेतकऱ्याचं.
बरोबर.
अवघा वीस हजारात हे सगळं सेट झालेलं आहे. एकदम गरिबीतून या मुलांना सतरा अठरा गाई केल्या आता, म्हणजे याच्या कष्टाला खरं आता चीज झालं.
उघड. म्हणजे एक एक भांडवल नसताना पण आपण काहीतरी करू शकतो.
हा,
करू शकतो, बरोबर.
उभा राहिला स्वतः, आई वडील मोलमजुरी करून त्यांचा उदरनिर्वाह करत होते.
हा. बरेच जण म्हणतात की तिकडे फसवलं फसवलं जातं, ते काय तुमच्या संग असं काय झालं का?
हा. हा. नाही, तसा कोणताही प्रकार झालेला नाही आमच्या बरोबर.
नाही झालं.
आम्हाला जेवढं सांगितलं त्या पट्टीत त्या गाईनं दूध पण दिलेलं आहे.
दूध पण दिलंय, असं काय अडचण आली नाही.
हो, नाही काही अडचण नाही आली.
एवढ्या दोन तीन महिन्यात दोन दोनदा गेलो.
तर डॉक्टर साहेब, आता तुम्ही अं, आता तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता, गाय सिलेक्ट करण्यात मदत करता, तर कशा पद्धतीने आपण गाय सिलेक्ट करून दिल्या?
गाय सिलेक्ट करण्यापेक्षा हे तज्ञ शेतकरी यांना कळतं हे ब्रीड आहे का नाही.
बरोबर आहे.
मुळात म्हणजे आमच्या इकडले फार्मर दोन स्टेप पुढे गेलेले.
हम्म, हम्म.
हेच म्हणता डॉक्टर ईबीएस लावा, सेक्स सिमेन्स लावा, हेच तितके तज्ञ आहे.
बर. हा हा हा.
हा, माझा रोल खरं सांगतो तुम्हाला, तिथे गेल्यावर फक्त माझा रोल तीन दिवसाचा आहे. पहिला राहिल्याचा ठेपा, दुसरा रतलामचा आणि इथं हा तीन दिवसाचा रोल माझा आहे फक्त.
हम्म. बर.
जे ट्रीटमेंट लागती ही लगेच भेटते जनावराला.
बरोबर आहे.
आणि म्हणजे आप- ज्यावेळेस जे लोक काय करतात, निघून येताना ते ट्रान्सपोर्टनी गाड्या गाड्या टाकून देत्या, निघून येत्या. तर इथं आल्यावर ट्रेस मध्ये का जात्या माहिती का? त्यांना पाहिजे ते रस्त्यात भेटत नाही. टेम्परेचर तीन दिवस राहिले, सेकंडरी इन्फेक्शन मध्ये गेली, सगळ्यात जास्त गुचिड आपण डायलिसिस काय मेल्या जाते इथं.
राईट. मेलं जातं.
म्हणजे आम्ही प्रिकॉशन याच्यामध्ये असं असतं साहेब, ऐंशी टक्के प्रिपरेशन आणि वीस टक्के एक्झिक्युशन. म्हणजे तुम्ही जातानाच ऐंशी टक्के तयारीत जायचं आणि वीस टक्के अंमलबजावणी करायची.
बरोबर बरोबर आहे. म्हणजे इथून मस्त जायचं येताना.
रिस्क नावाची गोष्टच नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे डॉक्टर साहेबांचं खूप मोठं मार्गदर्शन राहतं आणि एक सपोर्ट राहतो की ट्रान्सपोर्ट मध्ये ज्या अशा अडचणी येतात ट्रान्सपोर्ट मध्ये,
गेली ती आज नेमकं नाही गेली.
वेळेला असते काही काही जणायला असते.
हा वेळ असतात त्यावेळेस ते राईट रिकवर करतात आणि
हा, आणि समजतं तिथं लगेच ना. समजा एखादी आता आहे आम्हाला सतरा अठरा वर्षाचा आहे एक्सपिरियन्स, समजतं एखादी काय अं, काय प्रॉब्लेम आहे काय नाही, फॉरेन बॉडी काय ते लावून लगेच समजतं.
बरोबर बरोबर आहे.
हा
त्या गोष्टी तिथे क्लिअर होतात आणि एक डॉक्टर साहेबांच्या मदतीने इतकी शेतकऱ्यांना जरी गाई दगावली तरी एक तिथल्या फार्मवाल्याकडून ते गाई रिप्लेसमेंट पण करतात, एवढ्या विश्वासाने गाई देतात.
हा. आता तुम्ही इंटरव्ह्यू घेतले साहेब किती ठिकाणी, तुम्हाला हा भेटले की नाही ते शेतकरी? तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जाताय म्हटले ना ते, जरी मी त्यांच्या सोबत नाही पण ते आता आडाव वगैरे जे शिर्डीचे त्यांना त्यांनी रिप्लेस दिलीच ना.
बरोबर आहे. हो, रिप्लेस दिली ते म्हणजे एक चांगलं प्रामाणिकपणा.
हा. प्रामाणिकपणा महत्वाचा आहे आपल्याला, दुसरं काय.
हो, बरोबर आहे. तर तुम्ही काय सांगताल मराठा डेअरी विषयी?
नाही बस. चांगलं आहे मराठा डेअरी का शक्यतो ज्याला बाहेर गाई घ्यायच्या बाहेरच्या राज्यात त्यांना तर मराठा डेअरी फार्म मध्ये कर्नालमध्ये गेलं तर चांगल्या गाई भेटतील आणि चांगल्या क्वालिटी क्वांटिटी तर पण भेटतील.
चांगल्या वेळी. बरोबर बरोबर. डॉक्टर साहेब, तुम्ही काय मराठा डेअरी विषयी सांगता?
मराठा डेअरी हे विश्वासाचं आमचं एक ठिकाण आहे.
हम्म.
जे बाहेर ज्यांना लोकांना कुठं जायचं कुठं जा, आम्हाला त्याच्याशी नाही काही मतलब.
हा, बरोबर.
पण आमच्या सोबत जे आता चार पाच वर्षांनी जे रिलेशन घडले तर त्याच्याबद्दल माझा शेतकरी तर काय म्हणजे अं, नाराज नाही.
हा, बरोबर बरोबर.
हा, जे झालंय ते प्रामाणिकपणे आमच्या संग व्यवहार झालेले.
हम्म.
कोणते असे काय बनेल घालून हातून शर्टाच्या घालून असे कोणतेच व्यवहार नाही झाले. साफ सुथरा व्यवहार झालेला आहे.
मी
मी हरियाणातून मराठा डेअरी फार्म इथून ही एक लाख रुपयाला ही गाय परचेस केली आहे. अं, तिसऱ्या झोप्याची गाय आहे. आम्हाला तिथं मिल्क कॅपॅसिटी पंचेचाळीस लिटर दिली, पण आम्ही पस्तीस चाळीस पर्यंत आम्हाला भेटणारीची गॅरंटी, कारण तिची ऑर्डरची साईज बघा. म्हणजे मला ही घरपोच एक लाख पंधरा हजार मध्ये भेटलेली गाय आहे. हा, हाईट बघा तिची एकदम म्हणजे साडेचार फूट पर्यंत तिची हाईट आहे. बॉडी स्ट्रक्चर बघा किती लांब आहे.
बर.
त्याच्यानंतर ही एक हे बघा, ही डिसेंबर मध्ये गाय आणलेली ऑक्टोबर मध्ये, ही पण अठ्ठावीस लिटर दूध दिलं. लॅक्टेशनला सेकंडला ही चार दात वासरू आहे. हा, ही मराठा डेअरी मधून चौऱ्याऐंशी हजाराला ही गाय घेतलेली आहे. अठ्ठावीस लिटर दूध देते आता सध्या.
ब्रीड व्यवस्थित आहे का?
हो, ब्रीड पण चांगलं आहे, आहे क्रॉसमध्ये जरा, पण चांगलं आहे, काय अडचण नाही. हो हो फॅट पण हिचं चार झिरोच्या पुढं फॅट आहे. हे बघा, ही एक गाय आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही मराठा डेअरी फार्म मधून ही ऐंशी हजाराला गाय घेतलेली आहे. ही थर्डला आता लॅक्टेशनला आणि पस्तीस लिटर हिने दूध देते आता सध्या. बघा का,
तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण ज्या साहेबांनी गाई आणल्यात त्या बघितल्या आणि खरोखर तेवढं दूध देतात. ज्या बोलीप्रमाणे काय काय दोन तीन लिटरने जास्त पण देतात.
ज्याला विश्वास नाही त्यांनी मिल्किंगला या स्वतः.
हा, ज्यांना विश्वास नाही त्यांनी स्वतः मिल्किंगला या. आणि एक कमी पद्धतीने त्यांनी अं, खर्च करून चांगलं स्ट्रक्चर बनवलंय. तर तुम्हाला त्यांची यशोगाथा कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.